माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नाही आहे, त्यांचा विरोध नाही आहे. ते ठिकठिकाणी मनोज जरांगे साहेबांनी सांगितलं आहे की ते करा, पण आता आचारसंहिता लागू झाली आहे, आता तो विषय नाही. आमचं तर समर्थनच आहे आणि नेहमीच समर्थन असणार आहे. खरं तर विरोध हा भाजपचा झाला पाहिजे, कारण का घरबंदी झाली पाहिजे गावबंदीपेक्षा, कारण का जी भाजपनी जी खेळी केली आहे आरक्षणाबाबतीत, एक दिवसाचं अधिवेशन घेतात पण विरोधकांना बोलायला पण देत नाही, त्यांना उघड पाडण्याची वेळ आली आहे. आणि ती गावबंदी करून आम्हाला पण जर गावबंदी केली तर ती जी वस्तुस्थिती आहे किंवा भाजप कशी खेळी खेळत आहे हे पण आपण लोकांसमोर आपल्याला जर मांडायची संधी मिळाली नाही तर परत एकदा भाजप खोटं नाटं सांगून लोकांची दिशाभूल करेल. म्हणून मला असं वाटतं गावबंदीपेक्षा घरबंदी भाजपच्या नेत्यांची करणं, एकनाथ शिंदेजींची आणि देवेंद्र फडणवीसांची करणं त्यातच साध्य होईल, कारण का ह्याच्यातून एकंदरीत गावबंदीमधून कुठेतरी भाजपला फायदा होईल, कारण का बीजेपीची जी फसवणुकीची वस्तुस्थिती आहे ती आपल्याला मांडता येणार. आता टक्के शिंदे साहेबांनी खूप विकास सोलापुरात केला आहे. भाजपला तसं बघितलं तर 25 वर्ष सत्ता होती, त्यांचे 25 वर्ष खासदार होते, त्यांनी फारसं काहीच केलं नाही. मागच्या 10 वर्षात पण लोकांनी आषाढभूतेंनी त्यांच्याकडे बघून त्यांना एवढं भरघोस मतदान केलं, तरी खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा विश्वासघात भाजपने केला.
शिंदे साहेबांचा दोन.
भाजपच्या विरोधात जेवढे सगळे पक्ष एकत्रित येतील त्याच्यात आमचा सगळ्यांचा इंडिया आघाडीचा आणि महाविकास आघाडीचा फायदा आहे. वरिष्ठ लेवलवर चर्चा सुरू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.